आवाज येतोय सगळ्यांना? बघू दे लाईव्ह. एकदा लाईव्ह आलंय का नाही आपण आता चेक करू. चेक करू लाईव्ह आलंय का नाही. Marathi Coding Shala.
Marathi का? नाही आले.
Yes sir, yes. तर आजचा मेन पर्पज असा आहे की आपल्याला एक Aptitude Series start करायची आहे आपल्या Marathi Coding Shala या YouTube चॅनलवर. तर जी पण सिरीज आपली स्टार्ट होणार आहे ती खरं उद्यापासून स्टार्ट होणार आहे. म्हणजे की माझं एक टार्गेट आहे 30-25 मिनिटाचा, 30 मिनिटाचा डेली आपण सेशन घेणार, म्हणजे एक व्हिडिओच्या फॉर्ममध्ये आपल्या चॅनलवर येत जाईल. त्यामध्ये मी काय एक लेक्चर आपलं कॉन्सेप्ट बेस राहील आणि दुसरं लेक्चर म्हणजे की न्यूमेरिकल बेस राहील. आणि काही न्यूमेरिकल सेशन आपण लाईव्ह पण अरेंज करणार आहे, जसं क्विजच्या फॉर्ममध्ये काही गोष्टी अरेंज करू. अजून दुसरं गोष्ट म्हणजे की काही विद्यार्थ्यांचे डाऊट असेल तर झूम मीटिंगवर आपण डाऊट वगैरे सॉल्व्ह करू. पण मेन पर्पज असा आहे की आता भरपूर साऱ्या विद्यार्थ्यांना असं वाटतं की सर आम्हाला कोडिंग येते, मग ॲप्टिट्यूडचा पर्पज काय, म्हणजे कशाला सर्व्हिस बेस्ड कंपनी या ॲप्टिट्यूडला काय करताय, यूज करताय. जर आम्हाला कोडिंगच येते तर ॲप्टिट्यूड का, हे समजणं जास्त इम्पॉर्टंट आहे. तर एक लक्षात ठेवा, कंपनी तुम्हाला हायर करते, तिचा काहीतरी मेन पर्पज राहतो की ह्या व्यक्तीला हायर केल्यानंतर माझं एक स्पेसिफिक काम हे काय झालं पाहिजे, व्यवस्थितपणे झालं पाहिजे. त्यासाठी काय ती कंपनी तुम्हाला हायर करते. पण हायर करत असताना एक विसरू नका की आपण त्या स्किल सोबतच एक दुसरी स्किल म्हणजे की तुम्ही लॉजिकली अनालिटिकली खूप चांगले पाहिजे. आणि हे टेस्ट करण्यासाठीच मेनली काय करते Aptitude Series, Aptitude पहिला तुमचा जी लेवल असते लेवल 1 किंवा टास्क 1 किंवा फेज 1 जे असतं, राऊंड 1 असतो आपला, त्या राऊंड 1 मध्येच काय तुमचं Aptitude पहिल्यांदा घेऊन हे चेक केलं जातं की तुम्ही अनालिटिकली हे चांगले आहात का लॉजिकली हे चांगले आहे का नाही, हे चेक करण्यासाठी पहिलं ते घेतात.
आता याच्यामध्ये काय होऊन जातं की काही मुलं आहे ना मॅथमॅटिकली वीक असतात थोडेसे असते, त्यांनी प्रिपरेशनच केली नाही ॲप्टिट्यूडची. जे मुलं खूप चांगलं पॅकेज फोडू शकतात ते पण काय पहिल्या राऊंडमध्ये मागं जातात. मग याचं सोल्युशन, जसं की मला भरपूर जणांचे मेसेज पण आले की सर मी माझी कोडिंग खूप चांगली आहे, सर्व गोष्टी चांगल्या आहे, पण आहे ना जेव्हा मी Aptitude द्यायला जातो माझं ॲप्टिट्यूडच सिलेक्शन होत नाही. मग आता त्यावरच एक सोल्युशन मी घेऊन आलो. ॲटलिस्ट माझ्या परीने जेवढं होईल त्या परीने मी काय करणार आहे की इथं आपण काही सेशन ॲप्टिट्यूडचे पण अरेंज करत राहू. प्रोग्रामिंगच्या सिरीज आपल्या कंटिन्युअसली चालूच राहणार आहे, पण त्यासोबतच आपली ही सिरीज पण काय आपली ही चालू राहणार आहे. आता सगळ्यात पहिलं मी आपलं जे लाईव्ह आहे तिथे जाऊन बघतो की अजून तर कमी लोक जॉईन दिसत आहे मला. ठीक आहे, चला आपल्याला एक तुमच्याकडे रेकॉर्डेड फॉर्ममध्ये असेलच हे, नंतर पण बघतीलच. आवाज वगैरे येतोय का? चेक कर बरं, व्यवस्थित आहे. ठीक आहे. तर सगळ्यात पहिलं म्हणजे की Aptitude कोणत्या कोणत्या कंपनी विचारते आणि का विचारते हे तुम्हाला इथे एक्सप्लेन करतो मी. तर सगळ्यात पहिलं बघा की आपली जी ॲप्टिट्यूडची सिरीज आहे त्यामध्ये सगळ्यात मेन प्रायोरिटी जर घेतली तर एक मिनिट, याला मी इकडे घेतो. इथं बघा की आपली TCS जी कंपनी आहे, आता TCS NQT म्हणून टेस्ट घेते, त्याच्यामध्ये काय असतं तुमचं क्वांटिटिव्ह बेस, लॉजिकल बेस आणि वर्बल बेस, हे तीन पार्ट राहतात ॲप्टिट्यूडचे. त्यासोबतच काही कोडिंग क्वेश्चन पण असतं त्याच्यामध्ये, या तिघांसोबतच. मोस्टली त्यांचा एक म्हणजे TCS NQT ला खूप लोक बसतात, पण ते रिक्वायरमेंट जागांसाठी काय खूप कमी असते. मग ते पहिला होते NQT, TCS NQT म्हणून ती टेस्ट होते, लॉजिकल बेस आणि वर्बल बेस. तर आपल्या या सिरीजमध्ये या करणार आहे की कोणते क्वेश्चन यामध्ये विचारले गेलेले सगळ्या गोष्टी मी टॉपिक वाईज तिथं सोल्युशन पण प्रोव्हाइड करणार आहे, कसे क्वेश्चन विचारले जाते ते क्वेश्चन पण डिस्कस करणार आहे. इव्हन कोडिंग राऊंडचे पण जे क्वेश्चन असेल ना लास्टला काही सेशन आपण त्या बेसिसवर पण घेऊ, किंवा मला जर दिसलं की इथं कोडिंगचे पण क्वेश्चन विचारले तर आपल्या ॲप्टिट्यूडच्या सिरीजमध्ये ॲज अ कोडिंग क्वेश्चन म्हणून एक एक डिलिव्हर पण करत जाऊ. आलं ना? तर मेन पर्पज काय आहे त्यांचं की मास हायरिंग किंवा फील्ड फास्ट मोस्टली काय आहे तुमच्या ॲप्टिट्यूडचा राऊंड घेतला जातो. त्यामध्ये काय काय असतं तुमचं क्वांटिटेटिव्ह Aptitude, नंतर लॉजिकल Aptitude आणि व्हर्बल Aptitude, असे तीन ॲप्टिट्यूडचे सेक्शन असतात. आणि इथं मोस्टली जी काही कंपनी हायरिंगचा जो टाईप असतो, एक तर बल्क बेस हायरिंग म्हणजे ऑफ कॅम्पस ट्राय करते किंवा काही कॉलेजमध्ये TCS mainly जाते, पण सध्या त्यांनी त्यांची जी टेस्ट आहे TCS NQT based, त्या टेस्टच्या बेसिसवरच काय सिलेक्शन प्रोसेस आता चालते. खूप कॉलेजमध्ये आता TCS जाते, हायरिंग वगैरे करते. मोस्टली त्यांची काय टेस्ट थ्रूच, बल्क बेस, ऑफ कॅम्पस थ्रूच मोस्ट ऑफ the मुलं हे हायर केलं जातं. आता फिल्टरेशन लावून मोस्टली काय करतात ते मग बघतात की खरंच या मुलांनी कोडिंग त्यांचा ब्रेन वर्क करतोय का, म्हणजे बेसिक त्यांचं नॉलेज चांगलं आहे का, कम्युनिकेशन बेस त्यांचं नॉलेज चांगलं आहे केलं जातं. नंतर Infosys पण आहे. Infosys पण सेम काय करते, तुमचे अनालिटिकल आणि कम्युनिकेशन स्किल चेक करण्यासाठी इथं काय ठेवते, Aptitude, रिझनिंग, इंग्लिश म्हणून असतं. पण मोस्टली पोर्शन हा सगळ्यांमध्ये कॉमनच राहतो. तर जसं इथं क्वांटिटेटिव्ह, लॉजिकल आणि व्हर्बल बेस राहतं किंवा न्यूमेरिकल ॲबिलिटी पण म्हणलं जातं TCS मध्ये, तसंच इथं तुमचं Infosys मध्ये Aptitude आणि रिझनिंग नंतर इंग्लिश या तिघांचं तुमचं मेन फोकस एरिया असतो. इथं पण काय बल्क बेस आणि कॅम्पस थ्रू प्लेसमेंट तुमची मोस्टली होतात. नंतर Wipro कंपनी आहे. Wipro कंपनीमध्ये पण काय स्पीड आणि ॲक्युरसी चेक करण्यासाठी हा राऊंड तुमचा होतो. त्याच्यात पण काय क्वांटिटेटिव्ह आणि लॉजिकल व्हर्बल मोस्टली तुमचे हे तीनच पोर्शन मोस्टली असतात आणि काही कोडिंग क्वेश्चन पण असतं तुम्हाला. ते कोडिंग क्वेश्चन कोणते असतात मी घेणार आहे, या सिरीजमध्येच घेणार आहे. Accenture, इथं पण काय डिसिजन मेकिंग आणि लॉजिकल थिंकिंग या Accentureचे तुम्ही क्वेश्चन जर बघितले तर तुम्ही म्हणशाल की टेस्ट काय आहे असं. मोस्टली कोडिंगचे क्वेश्चन होता आणि त्यासोबतच त्याचे हार्ड पण असतात हे क्वेश्चन आपले ॲप्टिट्यूडचे. तर मी कालच अनालिसिस करतो तेव्हा मला समजलं की खूप चांगले आणि असे क्वेश्चन राहतात की जे मुलांना लवकर सॉल्व्ह नाही करता येत. याच्यामध्ये स्पीडचा पण गेम असतो. स्पीड तुमचं किती फास्ट आहे, तुम्ही जेवढे जास्त क्वेश्चन सॉल्व्ह करशाल तेवढा तुमचा स्पीड वाढणार आहे. काही गोष्टी आपल्याला लगेच सुचणार नाही. आता काही जण कोडिंगचा अभ्यास करून जातात आणि काय करतात, डायरेक्ट Aptitude राऊंडला बसतात. जे काही काही टूल्स पण आहे त्या टूल्स थ्रू काय करतात की Aptitude काढून पण घेतात, की चिटिंग वगैरे करून Aptitude काढून घेतात. पण तरी पण मोस्ट ऑफ the मुलं आहे ना काही ठिकाणी खूप स्ट्रिक्ट होतं. मग स्ट्रिक्ट झालं का मग तिथलं त्यांचा Aptitude राऊंड निघतच नाही. मग काय खूप सारे मोठे प्रॉब्लेम होऊन जातात आणि सिलेक्शन तर राहूनच जातं, मग असं होऊन जातं. Aptitude, लॉजिकल आणि क्रिटिकल रिझनिंग तिथे मोस्टली राहतं. नंतर Capgemini सारखी कंपनी आहे, ती पण तुमची काय लर्निंग ॲबिलिटी चेक कर. Cognizant company आहे, ती पण काय तुमचे बिझनेस लॉजिक मोस्टली ते इंग्लिश वगैरे होत नाही होत, Aptitude आणि जास्त इथं. HCL thinking skill इथं राहतात HCL कंपनीमध्ये, तिथं क्वांटिटेटिव्ह आणि लॉजिकल बेस क्वेश्चन तुमचे मोस्टली असतात. टेक महिंद्रा कंपनी आहे, प्रॉब्लेम सॉल्विंग ॲबिलिटी चेक करण्यासाठी इथं पण काय तुमच्या Aptitude टेस्टमध्ये Aptitude, रिझनिंग आणि व्हर्बल या तिन्ही गोष्टी तुमच्या होतात. नंतर IBMचे एंट्री लेवल जे जॉब असतात तिथे अनालिटिकल माइंड चेक करण्यासाठी तुमचे Aptitude आणि लॉजिकल क्वेश्चन मोस्टली असतात. आणि L&T Infotech logical आणि न्यूमेरिकल बेस तुमचे असतात. आणि ही कंपनी मोस्ट ऑफ तुमच्या कॅम्पस थ्रूच काय करते, तुमचे प्लेसमेंट घेते आणि इव्हन ऑफ कॅम्पस पण ते प्लेसमेंट घेते तुमचे. बऱ्याचशा कॉलेजमध्ये L&T Infotech ही व्हिजिट करत असते, तर तिथं पण काय त्यांचा पहिला राऊंडच हा ॲप्टिट्यूडचा राऊंड असतो. आलं ना. आता नेक्स्ट आहे की आपण इथं चेक करू की तुमचे चॅट्स मला इथे दिसले पाहिजे, त्यासाठी काय Code with Vineet, hi welcome. बाकीचे मला बहुतेक रेकॉर्ड.